प्रियांनो, बोलणं खूप सोपं असते, पण सहन करणं खूप कठीण असतं. वेदना सहन करणं, यातना सहन करणं, अपमान सहन करणं खूप कठीण असतं. मनुष्याला एक गोष्ट असते, अपमान सहन करू शकत नाही मनुष्य, पण ख्रिस्ताने अपमान सहन केला. गरीबातला गरीब मनुष्य असला तरी तो अपमानित होऊ शकत नाही. सन्मान प्रत्येकाला आवडतो, पण प्रभू येशू ख्रिस्त अपमानित झाला, अपमान सहन केला. प्रियांनो, ही केवढी मोठी गोष्ट आहे. जगाचा मालक, जगाचा तारणारा ख्रिस्त अपमानित झाला. ज्याला जगाने सन्मानित करावयास पाहिजे होतं, जगातल्या लोकांनी त्याला अपमानित केलं, नाकारलं. तू देवाचा पुत्रच नाही आणि तू देव पण नाही. प्रियांनो, कसं काय एवढे त्याचे प्रेमळतेमध्ये असलेले लोक, लोकांमध्ये त्याने केलेलं कार्य, लोकांमध्ये त्याने केलेले चमत्कार, लोकांना त्याने देवाचं वचन सांगितलं, स्वर्गीय राज्याची घोषणा केली, आणि आज तेच लोक त्याला अपमानित करत आहेत. प्रियांनो, केवढे कठोर हृदयाचे लोक होतात, किती खालच्या थराला लोक जाऊ शकतात, ह्या आपण पवित्र शास्त्रामध्ये वाचतो प्रिय. म्हणून ह्या जगामध्ये देवाबरोबर आम्ही मैत्री करावी प्रियांनो, परमेश्वराबरोबर, त्याचा पुत्र येशू ख्रिस्तासोबत. जगाबरोबरची मैत्री आमच्यासाठी वैर.
देवाशी मैत्री आम्हाला सदैव आनंदित ठेवते. परमेश्वराशी ज्यावेळेस आम्ही मित्रता करू त्यावेळेस तो आम्हाला सामर्थ्य पुरवतो. प्रियांनो, तारणारा देवाचा पुत्र ख्रिस्त दुःख सहन करतो. तुम्ही कुणासाठी दुःख सहन केलं का? प्रियांनो, आम्ही कुणासाठी तरी दुःख सहन केलं का? नसल केलं. आज वेळ आहे की आम्ही ज्या ठिकाणात आहोत त्या ठिकाणात आम्ही ख्रिस्तासाठी दुःख सहन करावं. एक स्वभाव आहे माणसाचा, त्याचं त्याच्याजवळ सांगणं, बोलत बसते बोलत बसते. नाही प्रिय, शांत असा. लोकांनी ख्रिस्ताला अपमानित केलं, त्याच्यावर वेगळे वेगळे आरोप केले, ख्रिस्त शांत होता. आम्हीही जगामध्ये शांत असावं. आम्ही ज्या ठिकाणात आहोत त्या ठिकाणात आम्ही शांत असावं आणि प्रियांनो सहन करा, सहन करा. सहनशीलता आम्हाला ख्रिस्ताच्या मार्गाने चालवते. ज्यावेळेस आम्ही सहन करतो प्रियांनो, आमच्या सहनशीलतेच्या द्वारे देवाचे गौरव होतात. आमेन. सहनशीलता आम्हाला ख्रिस्ताच्या प्रीतीमध्ये बांधते प्रिय. सहनशीलता ख्रिस्ताच्या प्रेमामध्ये आम्हाला बांधून टाकते. आणि ज्या वेळेस आमची निंदा केली जाते आम्ही त्याचं प्रतिउत्तर देत नाही. ख्रिस्ताची प्रीती आम्ही आमच्या जीवनाच्या द्वारे प्रकट करतो. प्रियांनो, जग तसंच आहे. त्यांनी देवाच्या पुत्राला नाकारलं, ते आम्हालाही नाकारतील, आमच्या विरुद्ध वाईट आणि लबाडीने बोलतील, आमची निंदा करतील, आमची छळवणूक करतील. की ज्या वेळेस आम्ही त्याच्या पवित्र नावामध्ये छळवणूक सहन करतो प्रभू आमच्या बरोबर असतो. पत्र्याचा दुसरा अध्याय वचन 5, अशी जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्याही ठाई असो. प्रेषित पौल ह्या वचनामध्ये लिहितो की अशी जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्याही ठाई असो. तो देवाच्या स्वरूपाचा असूनही देवाच्या बरोबरीचे असणे हा लाभ आहे असे त्याने मानले नाही. प्रियांनो, तो देवाच्या स्वरूपाचा असूनही देवाच्या बरोबरीचे असणे हा लाभ आहे असे त्याने मानले नाही, तर त्याने स्वतःला रिक्त केले, म्हणजे मनुष्याच्या प्रतिरूपाचे होऊन दासाचे स्वरूप धारण केले. मनुष्याच्या प्रतिरूपाचे होऊन दासाचं स्वरूप धारण केले. दासाचं स्वरूप धारण केलं ख्रिस्ताने. प्रियांनो, त्याने स्वतःला रिक्त केले, मनुष्याच्या प्रतिरूपाचे होऊन दासाचे स्वरूप धारण केले आणि मनुष्य प्रकृतीचे असे प्रकट होऊन त्याने मरण आणि तेही वधस्तंभावरचे मरण सोसले. येथपर्यंत आज्ञा पालन करून त्याने स्वतःला लीन केले. प्रियांनो, केवढी ख्रिस्ताची लीनता, नम्रता आणि सहनशीलता आम्हाला नम्र बनवते, सहनशील बनवते, वैरावरही प्रीती करण्यास शिकवते. कसं आहे, तुम्हाला जर हा अध्याय समजला तर तुम्ही घसा घसा. ख्रिस्तावर ज्या वेळेस आम्ही प्रेम करू लागतो प्रियांनो, ख्रिस्तानं स्वतःला रिक्त केलं, आमच्यामध्ये बदल होतो. प्रियांनो, जर आमच्यामध्ये बदल आहे, देवाचा पवित्र आत्मा आमचं मार्गदर्शन करतो आहे.
आमच्यामध्ये बदल असलाच पाहिजे. ज्यावेळेस आम्ही देवाचं वचन ऐकतो प्रियांनो, आणि त्या वचनाद्वारे आमच्यामध्ये बदल होतो, बदल झालाच पाहिजे. प्रियांनो, देवाचं वचन आम्हाला बदलवते. प्रियांनो, आम्ही बदलावं, ख्रिस्तामध्ये आम्ही लीन व्हावं, ख्रिस्तामध्ये आम्ही नम्र व्हावं, त्याच्या वधस्तंभाचं स्मरण आम्ही करावं. प्रियांनो, ज्यावेळेस आम्ही त्याच्या वधस्तंभाच्या मरणाचं स्मरण करतो, आम्ही अंतःकरणामध्ये आमचं अंतःकरण बदलतं. ज्यावेळेस आमच्या जीवनामध्ये आम्ही ख्रिस्ताचा वधस्तंभ उंच करतो, आम्ही इतरांपुढे नम्र होतो. म्हणून आम्ही ख्रिस्ताचा वधस्तंभ आमच्या अंतःकरणामध्ये आम्ही उंच करावा. प्रियांनो, अशी जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्याही ठाई असो, असं प्रेषित पौल फिलिप्पैकरांस पत्र याचा दुसरा अध्याय आणि वचन 5 मध्ये लिहितो. अशी जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्याही ठाई असो. प्रियांनो, ही वेळ येशूला धरून चौकशीसाठी आणण्यात आलं. देवाच्या पुत्राची चौकशी, देवाची चौकशी. त्याच्यानंतर आम्ही वाचलं की शिपायांनी त्याची थट्टा केली, यांची टिंगल केली, अपमानित केलं त्यांना. आज आम्ही ख्रिस्ताला आपल्या जीवनाच्या द्वारे उंच करण्याच्या ऐवजी जगापुढे आम्ही ख्रिस्ताला अपमानित करत आहोत का? जगाच्या पुढे आम्ही ख्रिस्ताला अपमानित केलं आहे का आणि करत आहोत का आमच्या वागण्याद्वारे? प्रियांनो, आम्ही आता बदललो पाहिजे.
आता आम्ही बदललो. आमच्या सुख विलासाच्या गोष्टी आम्ही टाकून दिल्या पाहिजे. आम्हाला फोर व्हीलर हवी आहे, आम्हाला बंगला बांधायचा आहे, आम्हाला असं करायचं आहे, आम्हाला तसं करायचं आहे. त्या गोष्टीच्या द्वारे ख्रिस्त गाजवल्या जात नाही प्रिय. आमच्या जीवनाच्या द्वारे जर ख्रिस्त आम्हाला गाजवायचा आहे तर ज्या स्थितीत ख्रिस्तानं आम्हाला ठेवलं त्या स्थितीमध्ये आम्ही देवाचे आभार मानावे. अहो, ख्रिस्त देव मानवाचं रूप घेऊन जगामध्ये आला, ही काय छोटी गोष्ट आहे का? देव मानव झाला, ही काय लहानशी गोष्ट आहे का? देवानं गायीच्या गोठ्यात जन्म घेतला, मानवामध्ये जन्म घेतला, ही काय साधारण गोष्ट आहे का? त्याचं स्मरण करा, रोज आणि रोज त्याला उंच करा. तो देव वधस्तंभावर आमच्यासाठी मरण पावला आणि पुन्हा तिसऱ्या दिवशी मरणातून उठला. आमेन. साधारण गोष्ट आहे का प्रियांनो? स्मरण करावं तर ह्याच गोष्टीचं स्मरण करावं. गाडी चालवताना येशूच्या वधस्तंभाचं स्मरण करावं. वेळ आहे, एकांतामध्ये आहात, येशू ख्रिस्त यरुशलेमच्या रस्त्यावरून वधस्तंभ घेऊन गेला हो, त्याचं स्मरण करावं. पहिलेच्या जीवनात प्रभूनं आम्हाला कसं ठेवलं आणि आता कुठं आणलं याचं स्मरण करावं. स्मरण करावं त्या गोष्टींचं की प्रभूनं आमच्या सर्व पापांची क्षमा केली. आमेन. आणि आज आम्हाला शांती प्राप्त झाली. शांती प्राप्त झाली ही कोणत्याही मनुष्यामुळे नाही प्रियांनो, ही शांती येशूच्या नावात आम्हाला प्राप्त झाली. म्हणून रोज आणि रोज आमच्याकडून ख्रिस्त गाजवला जावं आणि आम्ही आमच्या जीवनाच्या द्वारे त्या देवाच्या पुत्राला सदैव उंच करीत राहावं. त्यासाठी आम्हाला प्रभून निवडलं आहे प्रियांनो. पण आम्ही त्या गोष्टीकडे न जाता जगिक गोष्टीमध्ये आम्ही स्वतःला गुरफटून ठेवलं आहे का प्रियांनो? आज ख्रिस्त तुम्हाला मोकळं करू इच्छितो, मोकळं करू इच्छितो त्या पापाच्या बंधनातून, पापाच्या दास्यातून. प्रियांनो, ते तुमच्यासाठी वधस्तंभावर त्याने मरण सहन केलं, पत्करलं आणि आमच्या पापांसाठी त्याने वधस्तंभावर प्राण दिला. प्रियांनो, प्रियांनो, एवढी केवढी गोष्ट आहे. येशूच्या अंगावर शिपाई थुंकले, टिंगलबाजी केली, देवाच्या पुत्राचा अपमान, देवाच्या पुत्राला जगामध्ये नाकारलं गेलं. आज आम्ही विश्वासणारे देखील तेच करत आहोत, ख्रिस्ताला अपमानित करत आहोत.
ख्रिस्ताला अपमानित करत. आमचा विश्वास धरसोड विश्वास झाला आहे. देवापेक्षा आम्हाला जग मोठं वाटू लागलं आहे. प्रियांनो, नाही, जगातल्या गोष्टीकडे जाऊन, जगातल्या गोष्टी पाहून ख्रिस्ताला विसरू नका. तो ख्रिस्त आमच्यासाठी गरीब, त्या ख्रिस्ताला आमचं तारण. आज जे काही आम्ही आहोत ते ख्रिस्तामुळेच आहोत. परिस्थिती आज ना उद्या बदलणार, याला त्याला दोष देऊन चालत नाही प्रियांनो. देवाला आमच्या कुटुंबातली प्रत्येक गोष्ट माहिती आहे. आम्ही त्याचं काम करत आहोत ना, मग त्याच्या विश्वासात आम्ही पहिले मजबूत झालं पाहिजे, त्याच्या विश्वासात आम्ही वाढलं पाहिजे, त्याच्या विश्वासात आम्ही स्वतःला स्थिर केलं पाहिजे. प्रियांनो, कशी ही देवाच्या पुत्राची चित्तवृत्ती रिक्तपणाची, लीनतेची आणि नम्रतेची. मार्क याचा 15वा अध्याय आणि वचन 16 मध्ये, शिपायांनी त्याला कचेरीत नेले. नंतर त्यांनी त्याच्या अंगावर जांभळे वस्त्र चढवले आणि काट्याचा मुकुट गुंफून त्याला घातला आणि ते त्याला मुजरा करून म्हणू लागले, हे यहुद्यांच्या राजा, हे यहुद्यांच्या राजा, तुझा जय जयकार असो. त्यांनी त्याच्या मस्तकावर वेताने मारले. ते त्याच्यावर थुंकले आणि गुडघे टेकून त्यांनी त्याला नमन केले. येशूची टिंगलबाजी. हा यहुद्यांचा राजा, हे यहुद्यांच्या राजा, तुला आम्ही नमन करतो. त्याच्या अंगावर शिपाई थुंकले. प्रियांनो, एवढं देवाच्या पुत्राला अपमानित, मला सांगा, एवढा कोणी अपमान सहन केला का? आमच्या नातेवाईकांनी, आमच्या मित्रांनी जर आम्हाला कोणी बोललं उतरून तर आपण परत बोलत नाही त्याच्यासोबत. पण येशू ख्रिस्त हे सहन करतो. येशू ख्रिस्त हे सहन करतो.
कारण त्याला वधस्तंभावर आमच्या पापांसाठी मरायचं. सहन करा. सहनशीलता आम्हाला देवाशी जोडते प्रिया. सहनशील ज्यावेळेस मनुष्य बनतो, एक विचारी माणूस बनतो, बुद्धिमान मनुष्य बनतो. प्रिया, शिपायांनी येशूला अपमानित केलं. योहानाचे पहिले पत्र याचा 3रा अध्याय वचन 1, आपल्याला देवाची मुले हे नाव मिळाले, ह्या पित्याने आपल्याला केवढे प्रीतिदान दिले आहे पहा, आणि आपण तसे आहोत. ह्यामुळे जग आपल्याला ओळखत नाही, कारण त्याने त्याला ओळखले नाही. जगाने देवाच्या पुत्राला ओळखलं नाही. जगाने देवाच्या पुत्राला ओळखलंच नाही. ते देवाच्या लोकांना ओळखीत नाही. पण देवाने तुम्हाला सन्मानित केलं. देवाने तुम्हाला सन्मानित केलं. अपमानित जागेवरून उचलून त्याने तुम्हाला सन्मानाच्या जागेवर आणून ठेवलं. म्हणून प्रियांनो, पापाच्या बंधनात स्वतःला ठेवू नका. देवाच्या पुत्रानं आम्हाला पापाच्या दास्यातून सोडवलं. प्रियांनो, प्रत्येकाची आई प्रत्येकाला सांगते, बाबा रे असं करू नको. लहानपणातच शिकवते ती आई आपल्या लेकरांना. बाप सांगतो, बापाकडे एकच असते, धरायचं धोपटायचं, धरायचं धोपटायचं. <laughs> आई मार्ग सांगते. कोण सांगते? आई सांगते. आणि आईचं लगेच बसते पोराच्या डोक्यात की बाबा रे असं करू नको, असं केल्याने असं होईल. वारंवार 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 सांगते. आणि सांगणं चांगलं असते, कारण ती आई आहे. बापाने धोपटायचंच असते, कारण तो बाप आहे. लेकरांना धोपटलंच पाहिजे. जर बाप धोपटत नाही तर लेकरं ऐकत नाही. धाक वाटला पाहिजे पोरांना बापाचा.
धोपटलं पाहिजे. आणि प्रियांनो, आपल्याला देवाची मुले हे नाव मिळाले, ह्याच पित्याने आपल्याला केवढे प्रीतिदान दिले आहे पहा. आणि आपण तसे आहोत, त्यामुळे जग आपल्याला ओळखी नाही. योहानाचा 19वा अध्याय वचन 32 ते 36 पर्यंत. मग शिपायांनी येऊन त्याच्याबरोबर वधस्तंभावर खिळलेल्या पहिल्याचे व दुसऱ्याचे पाय मोडले. येशू सोबत जे वधस्तंभावर खिळले होते, येशू मरण पावला होता त्यांच्या आधीच, पण प्रियांनो, त्या दोन्ही व्यक्तीचे पाय मोडले त्यांनी, चोरांचे त्या. आता काय झालं आपण वाचूया परत. येशू जवळ आल्यावर, परंतु येशू जवळ आल्यावर तो मरून गेला आहे असे पाहून त्यांनी त्याचे पाय मोडले नाही. तरी शिपायातील एकाने त्याच्या कुशीत भाला भोसकला आणि लगेच रक्त व पाणी बाहेर निघाले. तरी येशू मरून गेला आहे, तरी एका शिपायाने त्याच्या कुशीत भाला भोसकला आणि लगेच रक्त आणि पाणी बाहेर निघाले. पहा, रक्तही निघालं आणि पाणी पण निघालं येशूच्या कुशीत. ज्याने हे पाहिले त्याने साक्ष दिली आहे. 35वं वचन, त्याची साक्ष खरी आहे, आपण खरे बोललो हे त्याला ठाऊक आहे, ह्यासाठी की तुम्हीही विश्वास ठेवावा. येशूच्या कुशीतून रक्त आणि पाणी बाहेर आलं. काय अद्भुत गोष्टी आहेत प्रिय. कुठं सांगितलं आहे, त्याचे हाड मोडणार नाही, हा शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून ह्या गोष्टी घडल्या. त्याने सहन केले, त्याने सहन केले. आम्ही आमच्या जीवनामध्ये सहनशील वृत्ती धारण करावी.
प्रत्युत्तर देऊ नये. प्रभूला कार्य करू द्या तुमच्या जीवनाच्या द्वारे. तुम्ही देवाचे पुत्र आहात. देवाच्या पुत्रानं सहन केलं, देवाच्या पुत्रानं सहन केलं, तसं आम्ही देखील या जगामध्ये सहन करावं. आम्ही देखील जगामध्ये सहन करावं. जर आम्ही सहन करत नाही तर मग आम्ही देवाची लेकरं, देवाचे पुत्र आणि कन्या होऊ शकत नाही. देवाने सहन केले, देवाच्या पुत्राने सहनशीलता वृत्ती धारण केली. आम्ही सहनशील असावं.